त्यामुळे मी म्हणजे प्रयत्नपूर्वक हे साध्य केलेलं आहे, त्यामुळे याची किंमत खूप वाटते मला.
<laughs> हो.
आता स्वयंपाकाला सुरुवात करते मी. सगळ्यात अगोदर बनवायचा आपल्याला राळ्याचा भात. आज राळ्याचा भात खाऊनच सुरुवात केली जाते जेवणाची. सुरुवातीला पहिल्यांदा आई सांगते की राळ्याचा भात खायचा आहे ना. करणार आहे, दूध तापवून घेतले, आता कुकर लावते, राळ्याचा भात घालू. आणि जास्त क्वांटिटीमध्ये म्हणजे जर घरच्यांना आवडत असेल तर करा, पण आमच्यात खूप कमी क्वांटिटीमध्ये म्हणजे एक एक घास तरी सगळ्यांनी खावा ह्या हिशोबाने ते बनवायचं.
केलं तर सरत नाही.
जास्त आवडीने कोणी खात नाही, त्यामुळं मानासाठी बनवते. तर इथं मी आता राळ्याच्या भातासाठी आदण ठेवलंय आणि झालंय असं की पाणी एकदम तोलून मापून मोजून टाकावं लागायलंय. त्याचं रिझन आज पाणी आलेलं नाही, म्हणजे सणाला नेमकं पाणीच नाही असं झालंय. आणि म्हणतायत की कुठले तर पाईपलाईन फुटले त्यामुळे येत नाहीये पाणी. तर काय करणार आता बघू, होप सो की उद्या तरी यावं, नाहीतर मग अवघडच आहे पाण्याचं, कारण उद्या तर sankrat आहे.
कुठून कसं तरी आणावंच लागेल, काहीतरी करावंच लागेल.
ते तर आहेच की.
उद्या सोयी सुटणार आहे ना तिची काय म्हणणार.
हां, उद्या आलं तर बरं आहे.
हम्म.
तर राळ्याचा भात शिजायला टाकलाय. काय म्हणते साई तू, सणाचं कसं काय होतं?
पहिल्या काळात ग, मी लहान होते का स्त्री एवढी, तर पोळी, चपाती, भात ही कधीच मिळायचा नाही आधीमध्ये, सण आला तरच.
हम्म. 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 हो.
आणि त्याच काळात लोकांनी ह्या पूर्वजांनी मागच्या की ही बारा सण नेमलेलं का, त्याच्या नादानं तरी ही नवजुनं खायला मिळेल असं म्हणून ही बारा सण नेमलेला इथं सगळे.
हम्म. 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 हा.
आणि त्याच्या त्या सणाला सणापुरतंच चुटुपुटू व्हायचं, पुरतं कुठलं.
हम्म.
आता चपाती आणि भात आणि किती बी रोज आहे, रोज आहे का नाही, किंमत आहे का त्याची?
हो. हो.
नाही.
नाही.
तवा किंमत वाटत होती अन्नापाण्याची.
तेव्हा कसं म्हणजे तळण किंवा ह्या सगळ्या गोष्टी फक्त सणाला व्हायच्या.
होय, सणालाच, हिरीवारी काहीच नाही,
आता एरवी पण असल्यामुळं अन्नाची किंमतच तितकी राहिली, पण केली पाहिजे.
किंमतच राहिलेली नाही. हा, किंमत केली पाहिजे, गरज आहे काळाची.
lekurvali bhaji बनवण्यासाठी लसूण वगैरे छान चेचून घेते मी इथं. त्याच्यातसुद्धा थोडेसे तीळ घातलेत. आणि इथं आता पेरू जे म्हणजे काळे पडणारे भाज्या असतात किंवा फळं असतात तर ते कट करून घेते, कारण रात्री आपण सॅग्रिगेट करून छानपैकी कट करून ठेवलेलं आहे. भाजी कट करून घेतली आहे, जी काळी पडणारी होती ती आत्ता कट केली आहे आणि या रात्री स्वच्छ करून मग कट करून ठेवलेले आहेत.
आता तुम्हाला मराठवाडा स्टाईल lekurvali bhaji बनवून दाखवते. इथं गॅस ऑन केला आहे, त्याच्यावरती कुकर ठेवला आहे, त्यात तेल टाकलं आहे आणि मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे. लसूण आपल्याला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकले. टोमॅटोला शिजायला जरासा वेळ लागतो त्यामुळे, आणि थोडंसं मीठ त्याच्यावरती टाकून घेतलं की लवकर टोमॅटो शिजतो. आता जे काही सोलाणे असतात म्हणजे हरभऱ्याचे दाणे असतील किंवा वाटाणे असतील तर ते शेंगदाणे ते सगळं याच्यामध्ये टाकायचं आणि छान आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ऊस, बोरं, त्यासोबत काकडी, पूर्वी वाळूक असायचं पण ते आता आपल्याकडे नाही आहे, जे अवेलेबल आहे तेच टाकूया. मिरची आणि वांगं या सगळ्या गोष्टी म्हणजे रात्री जेवढ्या आपण भाज्या कट करून घेतलेल्या आहेत, शिवाय सकाळी ज्या फळभाज्या आणि पालेभाज्या कट केलेल्या आहेत त्या सगळ्याच म्हणजे एकत्रच टाकायच्या. आणि मेथीची भाजी सेपरेट करायला लागते तर तीसुद्धा बाजूला केली आणि थोडीशी याच्यामध्ये पण टाकली. याच्यात आता चवीसाठी कोथिंबीर पण ॲड केली आहे. तर आता इथं या स्टेजला काही जण वाटण टाकतात, आम्ही तिळाचं कूट किंवा तीळ टाकतो, साबूत तीळ, तर ते आता टाकलेत मी. आणि हे भाजून घेतलेले तीळ आहेत तर ते आणखी परत एकदा आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये छान. आणि त्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये हळद, लाल तिखट, मसाला वगैरे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि छान मिक्स करायचं हे. त्यानंतर मिठाशिवाय कुठल्याही अन्नपदार्थाला चव नाही, त्यामुळे सगळं बेकार आणि अळणी लागतं. तर मीठ टाकलं आहे आणि आता पाणी ॲड केलं आहे आणि इकडच्या गॅसवरती राळ्याचा भात आपला शिजला आहे तर तो उतरवून घेते आणि हे जे कुकर आहे भाजीचं ते तिकडच्या गॅसवरती ट्रान्सफर करते. आणि इकडे आता मी भाकरी करण्यासाठी मग तयारी करून घेते अगोदर. इकडे गॅस ऑन करून मग गॅसवरती तवा पण तापायला ठेवते, जेणेकरून आपली भाकरी बनवणं होईल तोपर्यंत तवा तापेल. आमच्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज ज्वारीची भाकरी किंवा चपाती शक्यतो बनवलीच जात नाही, बनवलं जातं तर ते म्हणजे bhajrichi bhakri आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार ॲड केलं जातं बरं का. आणि मग आता छानपैकी आपल्या रेग्युलरच्या भाकरीसारखंच ते हे करून घ्यायचं. तुमच्या भागात कशी भोगी साजरी केली जाते ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मी जशी भाजी बनवली तशाच पद्धतीने का मग lekurvali bhaji बनवण्याची तुमची पद्धत काय? इथं आपली मस्त भाजी होतीये, तोपर्यंत मग इकडे तवा टाकलाय मी आणि इथं आता पीठ पण मळून घेतलंय. तर चला भाकरी बनवू बाजरीच्या आणि तीळ लावून बनवायच्या असतात आज, की प्रत्येक पदार्थात तीळ टाकलाच जातो आहे नाही, म्हणजे इवन तसं तर चपाती आज कुणी करत नाही, पण केलं तरी कणकेमध्ये का होईना तीळ टाकावेच लागतं. राळ्याचा भात शिजायला घालताना मी पाणी टाकतच होते आणि ते आकसून घेतच होतं. मग मी आईला म्हणलं, अगं आई हे किती सारं पाणी आहे ॲब्झॉर्ब करते. तर त्यावेळी आईने मला एक गोष्ट सांगितली राळ्याच्या भातावरून की पूर्वी महिला सासरवाशिणी असायच्या आणि सासू सासरे मोठी खटली असं असायचं आणि मग त्यांना काहीही बनवायचं असेल, अगदी भाजी जरी बनवायची झाली तरी घरातल्या वरिष्ठांना विचारून मग ते करावं लागायचं. मग एके दिवशी त्या मुलीचा भाऊ येतो तिच्या घरी. मग आता भावाला जेवायला बनवायचं तर त्याच्यामध्ये तिने राळ्याचा भात बनवला भावासाठी आणि तांदळाचा भात बनवला बाकी सर्व कुटुंबियांसाठी.
मग झालं असं की सासूबाईंना वाटलं की राळ्याचा अगं बाई खालच्या दर्जाचाच समजला जातो आणि तांदूळ खूप उच्च असं, तर त्यात त्या खुश झाल्या. पण त्यामागचं लॉजिक हे होतं की जेव्हा तूप वाढतो ना आपण, तर राळं जे आहे ते आकसून घेतं, पाणी असो किंवा तूप असो, आणि तांदूळ आहे ते बाहेर सोडतं. तूप जरी असेल तर ते लगेच लिक्विड होऊन बाहेर येतं. त्यामुळे मग जास्तीत जास्त भावाला तूप खाऊ घालता यावं याकरिता तो तिचा एक प्लॅन होता किंवा ते लॉजिक होतं त्यामागचं. तर मला ते ऐकून खूप भारी वाटलं की म्हणजे भावा-बहिणीचं नातं कधीही कुठेही जा ते तितकंच दृढ असतं. फक्त काही जण बोलून ते एक्सप्रेस करतात तर काही जण ते मनात ठेवतात. ती राळ्याची गोष्ट तुम्हाला सांगेपर्यंत आपली भाकरी पण बनली. आता याच्यावरती पाणी लावलं आहे मी आणि पाणी लावल्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यावरती तीळ लावून घ्यायचेत, म्हणजे असे दाबल्यासारखे करायचे ते तीळ. आणि तिकडे आपली कुकरची शिट्टी पण होती.
तिला दिलता त्याच्यापेक्षा चिक्याचा मिठा आहे. होय.
खरेच कोण आहे?
आणि चिक्या
आणि दुसऱ्यांदा
शौर्य तिसऱ्यांदा तरी माझा स्ट्रॉंग बॉय.
तिसऱ्यांदा स्ट्रॉंग कुठं आहे?
नाही.
पहिल्यांदा श्लोक स्ट्रॉंग.
तर या इथं आपली भाकरी भाजते, दुसरी भाकरी मी इथं करून घेते. आणि चला आता पटापट भाकऱ्या बनवून घेऊ. इकडे भाजी रेडी होते, राळ्याचा भात पण तयार झालाय. आणि खरं भाकरी ना पूर्वी माझ्या फुगायच्या नाहीत अगदी नवीन नवीन, तर आता जेव्हा भाकरी फुगते ना मला खूप आनंद होतो. तर ही जर फुगली तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. श्री सायकल घेऊन बाहेर गेलेला, त्याला थोडंसं गुडघ्याला लागलंय, तर त्यामुळे मग तो म्हणत होता की आजी बघ ना मला किती लागलंय. तर त्याच्यावरनं आई त्याला म्हणजे हे करत होती की शौर्य तर एवढं हे करतो, चिकू तसं करतो आणि तो खूप स्ट्रॉंग आहेस, तू रडत नाहीस, असं म्हणजे त्याला त्या दुःखातून बाहेर काढत होते. आणि हे तर खूप कमीच आहे, एवढं कुठे लागलंय असं म्हणून. आणि त्यांच्या त्या गप्पा चालू आहेत, आता बोलतायत दोघं आजी नातू.
फुगली की ग. अरे नादर झाला का नाही आनंद?
तर या इथं मस्त आपली भाकरी छान अशी झालेली आहे आणि हे बघा पूर्ण फुगली आहे.
बाजरीची.
तर <laughs> अजून एकदा खूप आनंद झाला मला, कारण म्हणजे नेहमी पण भाकरी केली आणि फुगली ना तर मला पूर्वी फुगायच्या नाही, अगदी नवीन नवीन होते ना, तर सगळे म्हणायचे तुझ्या भाकरी फुगत नाहीत. त्यामुळे मी म्हणजे प्रयत्नपूर्वक हे साध्य केलेलं आहे, त्यामुळे याची किंमत खूप वाटते मला. तर पूर्ण
हो, फास्ट बनली बनली.
आणि एकदम अशी कडकवाली भाजली आहे, कारण की एकदम मऊवाली असते ती आईसाठी आता बनवते, ही यांच्यासाठी, मग त्यासाठी आता गौस मऊ करते. तर छान फुगली की नाही बघा.
हो, खूप छान.
खूप छान.
तर चला आता पटापट मग बाकीच्या भाकरी पण आपण बनवून घेऊ. आणि खरं सांगायचं तर गावाकडे खूप साऱ्या भाकरी बनवायला लागतात, इकडे तिकडे शेजारी ते देतात, पण काही ठिकाणी दिल्या जात नाहीत, म्हणजे तिकडच्या तिकडच्या परंपरा आहेत. तर खूप क्वांटिटीमध्ये पण हे सगळं सुवासिनींना बनवून दिलं जातं. आता मी उलटण्याचा आज वापर केलेला नाही, त्याच्यामागचं कारण म्हणजे भातवडी का वापरते असं बऱ्याच जणी म्हणतील, तर स्त्रीने खेळायला घेतलेलं उलटणं सापडतच नाही आहे. तुमचं असं कधी होतं का मला सांगा ऐन वेळेला. ही पण छान फुगली आहे. आणि थोड्या वेळाने मग भेटूया आपण स्वयंपाक झाल्यानंतर. तिचा जो काही स्वयंपाक असतो तो माझा पूर्ण आटोपलाय, दाखवते मी तुम्हाला. चला देवाला अर्पण करण्यासाठी नैवेद्य आपण ताटात काढून घेऊ. कुकर ओपन केल्याबरोबर अशी वाफाळलेली मस्त lekurvali bhaji कशी वाटते सांगा. आणि आता इथं ही bhajrichi bhakri ठेवली आहे, त्याच्यावरती आपल्याला गाजर जे काही वाण असतं ते सगळं ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण वाणासाठी जे वापरतो जसं शेंगा, त्यानंतर डहाळे, मेथीची भाजी, त्यासोबतच आत्ता आपण बनवलेली lekurvali bhaji, ऊस, haldi kunku लावायचे भाकरीला. आपण सुरुवातीला जो राळ्याचा भात बनवून घेतलेला तर तो पण भाकरीवरतीच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती लोणी लावायचं आहे. आणि बाकी बोरं वगैरे जे काही सुवासिनीचं वाण असतं तर ते आपण इथे ठेवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिळगुळ आपल्याला त्याच्यावरती ठेवायचं भाकरीवर. आणि या व्यतिरिक्त जर काही खावंशी वाटत असेल तर मसाला भात वगैरे तुम्ही असं काही बनवू शकता आणि ते पण ताटाला लावून त्यानंतर मग हे ताट रेडी आहे असं नाही, तर याच्यावरती कांद्याची पात ठेवल्यास हे पूर्ण होतं. पाहू शकता आता एकदम डिलिशियस दिसतंय आणि शिवाय हेल्दी तर ते आहेच. आता नैवेद्याचं ताट रेडी झालेलं आहे, पाहू शकताय. अगदी मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला, आमच्याकडे असतं त्या पद्धतीने. याच्यात ॲडिशनल कोल्हापुरी टच म्हटलं तर शेंगाचा आहे. आमच्याकडे शेंगा ज्या असतात ना तर त्या अशा साबूत ठेवत नाहीत, पण इथं थोडंसं वेगळं आहे, पण बाकी सगळ्या गोष्टी मी अशा पद्धतीने ताटामध्ये घेतलेल्या. इथं हा राळ्याचा भात, त्याच्यावरती लोणी, इथं आपली बारामिसळीची भाजी, ही मेथीची भाजी आणि इकडे खाली ही भाकरी, त्यासोबत डहाळे, ओंब्या नाही आहेत, डहाळे, ऊस, त्यानंतर गाजर, बोरं, तिळगुळ आणि इथं मसाले भात. आणि हे अशा पद्धतीने आपलं आजचं भोगीचं ताट रेडी आहे. पहिला घास राळ्याच्या भाताचा खायचा असतो आणि त्यानंतर मग आपण ॲक्च्युअल जेवण सुरू करू शकतो. तर अगोदर देवाला अर्पण करू आणि नंतर मग आपण सुरू करू.
आता आपल्याला ना सुगड पूजून घ्यायचे, तर मी पूजा आटोपून घेते. अर्थातच अग्निदेवतेला प्रज्वलित करून साक्षी मानून आपण कुठलीही पूजा सुरू करतो. तर इथं मी 2 आरत्या लावल्यात, त्या उदबत्ती लावल्या. आता छानपैकी पूजा करून घेते. दिसत असेल तुम्हाला सुगड मांडलेत आणि त्याच्यामध्ये वाण वगैरे पण आपल्याला टाकायचं असतं आणि जी झाकणी असते त्याच्यावरती त्याच्यात आपल्याला तिळगुळ टाकायचे आहेत. तर haldi kunku अगोदर लावून घेतलं आहे मी. तर दोघींचे पण सुगड आम्ही इथं पूजले.
वळीनं माग एक वळ आहे, मोहरी एक आहे, त्याच्यामुळं नाही.
हां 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 पोळ्या दूध.
ओम प्रणय स्वस्ति कृष्ण.
पूजा आपली छान अशी संपन्न झाली आहे. पण हे उघडं ठेवायचं नसतं, सुगड झाकले जातात एखाद्या ब्लाऊज पीसने नव्या. तर मी आता हे सगळं व्यवस्थित हे करून घेते. पूजन खूप छान झालं आहे आणि यावर्षी मी कलरफुल कधी नव्हे ते सुगड पूजलेले आहेत. गेल्या वर्षी लांबजणामध्ये आईंनी मला तांब्याचे जी असतात ना सुगडं, तर ती दिली होती आणि खूप सुंदर ती पण होती. आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी मी अशीच छोटीशी मातीची पूजली होती. ही पण मातीचीच आहेत, फक्त थोडे जास्त डेकोर केलेले आहेत. आणि आईला मी म्हटलेलं, पण आई म्हटली की मला साधेच हवेत, त्यामुळे मग मी ते साधे आणलेत आणि थोडंसं हे. तर आईची पण पूजा झालेली आहे. पूजन वगैरे सगळं झाल्यानंतर अर्थात हे सगळं कुंकवासाठी आहे, नवऱ्यासाठी आहे, तर त्याच्यासाठी दीर्घायुष्य मागायचं. दर्शन घेऊ आणि देवाला प्रार्थना करू की आता जसं एका संकटातून तू बाहेर काढलंस तसं पुढे सुद्धा संकट येण्याआधीच आम्हाला अवेअर कर आणि अजून आरोग्य, धन म्हणण्यापेक्षा आरोग्य लाभू दे एवढंच मागूया. आणि कारण की आरोग्याचं व्हॅल्यू या 2023व्या वर्षात आम्हाला खूप समजलं आहे. म्हणजे आमचा खूप वेळ दवाखान्यात गेला, खूप खर्च झाला. तर आत्ता लक्षात येतं आहे की मानसिक त्रास किती होतो, काय होतं आणि त्यासाठी आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण स्ट्रॉंग असू तर अर्थार्जन किती करू शकतो. तर चला आता दर्शन घेऊ आपण.
पोळी उदबत्ती.
कालच्या ब्लॉगमध्ये खूप साऱ्या जणींनी सांगितलं की आमच्याकडे सुगड म्हणतात, आमच्याकडे खण म्हणतात, काही जण म्हटले आमच्याकडे संक्रांती म्हणतात. तर प्रत्येक ठिकाणी थोडी भाषा वेगवेगळी आहे, पण श्रद्धा तीच आहे. आता मग अशी मी ज्या सजगुऱ्याच्या म्हणजेच बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, राळ्याचा भात आणि बारामसाईची lekurvali bhaji आहे, ते सगळं मेथीची भाजी सगळंच आपण देवाला अर्पण करू आणि त्यानंतर मग आपण अन्न ग्रहण करू शकतो. पाहू शकता किती छान वाटतात हे खण पुजलेले आणि मला तरी वैयक्तिक कुठला पण सण असू दे खूप भारी वाटतं आणि त्यात पूजा घरात मांडायची असेल तर मग तर विचारूच नका, म्हणजे आनंद द्विगुणित होतो.
ये घे.
Thank you.
अयो, करायला शिकलाय.
कोण घेऊन आला म्हणून?
हो, दुकानावर जाऊन.
याच्यासाठी एवढं जागत होतं होय.
sankrat उद्या आहे आणि महिलांचा सण आहे आणि आमच्या स्त्रीला जर वेळी ना घरात मेहंदी काढायची मला पहिल्यांदा मेहंदी काढायला पाहिजे.
लहान मुलांना अट्रॅक्शन असते.
कायम अगोदर मला मग बाकी.
बघूच रे इकडं स्माइल तुझी बघू.
आणि एवढं मन लावून बघतोय ना, हा बरा तर बरा, ह्याच्यापेक्षा शौर्य त्याला तर खूप आवड आहे.
हो,
पूर्ण निरखून बघणार तो.
हातावर फिश बिश काढ त्याच्या. होय श्री, कुठला फिश काढायचा?
हे असं नको का श्री, हे छान वाटणार.
नाही, त्याला आवडते ना ग फिश, त्याच्यामुळे म्हणलं.
होय श्री,
आवडते.
हे छान वाटायली का नाही तुला?
हो.
मग राहू देऊ का नको?
राहू दे.
बघू इकडं फेस बघू श्री.
आणि आईच्या हातावर आणखी काढायची मला, आणि त्यानंतर मग माझ्या स्वतःच्या. <laughs> वहिनींचा फोन आला होता आत्ताच. वहिनी म्हणत होत्या की बघा तुमच्या भावानं माझ्या हातावर मेहंदी काढली आणि संक्रांतीचं मी म्हणलं साडी घेतली का नाही, तर म्हणत होत्या ह्यावेळेस साडी नाही घेतली ताई, ह्यावेळेस दुसरं गिफ्ट घेतलं. म्हणलं काय, तर सोन्याची नथ केली आहे <laughs> सांगायला होतं. काय म्हणत होती मामी, कुणी मेहंदी काढली आहे तिच्या हातावर?
बरं झालं बाबा तू समजदार आहेत, नाही तर लय अवघड आहे.
बाबांनी.
त्यांनी घेतलं मग मला पण घ्या असं विचार केला असता तर किती अवघड होतं.
तर बाल्कनी आहे. तर बाल्कनी आहे.
बाल्कनी.
झाली मेहंदी बाबा.
छोटूसा हात आहे आमचा एकदम.
ओ बापरे, किती छान आहे रे श्री,
छान आली का?
खूप छान. श्री तुला आवडली?
खूप छान.
असं करून दाखव सगळ्यांना.
दाखव इकडे असं. हो हो, अरे फिशच काढलाय वाटतं आहे ना. आवडीच क्युटी पाय.
आता आईच्या हातावर काढते आणि त्यानंतर माझ्या. आता खरं तर 11 वाजून गेलेत, अजून आईचा हात बाकी आहे. आईच्या एका हातावर काढते आणि मी 5 ठिपके देते, कारण आता वेळ तेवढा नाही आहे आणि थकवा पण खूप आला आहे. तर आता तिला झोप येईल आहे.
हम्म.
आणि मला आठवती एक आठवण या संदर्भातली. मी जेव्हा पण आईला मेहंदी लावत असेल ना, तर अक्काला पण लावायचे ना, तर मग अक्का बाजूला असायची आणि आईला म्हणजे मेहंदी लावताना बऱ्याचदा हात असा आहे तो असा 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 व्हायचा, <laughs> तू असा तरी कर हात असं म्हणायची.
व्हायचं.
आता पटकन आईची मेहंदी काढून घेते, सुरुवात केली आहे मी. मला मेहंदी काढायला तर किती आवडायची गाई.
लई.
एवढीशी काढल्या पूर्ण, एवढी काढते. आणि मला सुद्धा थोडी थोडी आता कोल्हापुरी भाषा येईल.
होय.
आई झोपली आणि इकडे लेक लावती मेहंदी छान. हो.
आता आईची मेहंदी ना पूर्ण डिटेलमध्ये उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते कशी काढली आहे आणि कशी रंगते. मला माहिती आहे माझ्यापेक्षा आणि स्त्रीपेक्षा आणि सगळ्यापेक्षा जास्त आईचीच दरवर्षी रंगते. आईच्या हातावर मेहंदी काढली आहे, स्त्रीच्या काढली आहे, आता माझ्या काढायची आहे. मी काही जास्त करणार नाही आता, फक्त मानासाठी 5 ठिपके देणार आहे आणि हे बोटं तेवढी रंगवणार आहे. आणि उद्या मग निवांत झाल्यानंतर मी पाहिजे तर वेळ मिळाल्यास काढेन, कारण आता जवळपास 12 वाजत आलेत आणि आता आणि जर मी काढत बसले मेहंदी तर मग सकाळी उठायला उशीर होणार, कारण 1-1:30 वाजणार सगळं छान व्यवस्थित काढायची म्हटल्यानंतर. त्यामुळे मग म्हटलं की एवढंच आपण हे करू. आणि दरवर्षी हे काढतात जर असतील बंदोबस्ताला गेलेले नसतील तर, पण यावर्षी त्यांची तब्येत ठीक नाही तेवढी, त्यामुळे मग आता माझं मीच रंगवते, कारण एवढा उशीरपर्यंत जागायला वगैरे पण लावणं बरं पण वाटत नाही. आणि त्यामुळे त्यांनी विचारलेलं पण मीच म्हटलं नको, माझं मी काढते. तर छान डिझाईन नंतर उद्या किंवा उद्या परवा जसा वेळ मिळेल तसं मी इकडे काढेन मागच्या बाजूने, त्यावेळी तुम्हाला पाहायला मिळेलच, पण आज वेळ नाही. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.